मित्रांनो, मग सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो चला पटकन आता सगळं आवरूयात आणि निघूयात कॉलेजसाठी. काय शूट करता राव राव, लेट झालंय, मदत करा आम्हाला.
काय सॉक्स घालायला मदत करू का?
सॉक्स घालायला ना, दरवाजा उघडा, बॅग द्या, डबा भरा.
उघडाच आहे दरवाजा. हां, नाही तुला पोचवून पण येते कडेवर घेऊन.
मला काय
5 वाजता उठून 5च्या आधी उठलाय तू, तसे तरी तुझा आवरत.
5च्या आधी नाही, 5 नंतर उठलोय, 5:15ला उठलोय मी.
हां, मग लवकर तर झोपला होता, मग उठायला काय झालं?
बरं नव्हतं तर 6:30.
बरं तरी मी तो 4चा अलार्म बंद केला.
थांबा यार, काय राहिले का असं का वाटतं काहीतरी राहिले. चावी घ्या, ॲप्रन भरलं, किट भरलं, प्रॅक्टिकल बुक भरली, सगळं भरलं, वही नाही भरली फक्त. कॉलेजमध्ये जाऊन आठवायचं आपण एक पण वही नाही भरली पाहिजे. लिहिणार कशावरती, सगळी पुस्तकच भरली आहेत.
हम्म.
बघितलं, असं आठवावं लागतं. ब्लूटूथ घरातच ठेवलं.
हम्म?
ब्लूटूथ
हम्म.
तू दिली?
दिले.
चला.
हम्म. लिफ्टकडे जाईपर्यंत बुटं घालतोय. कॉलेजमध्ये पोचेपर्यंत लेस बांध म्हणजे झालं.
नाही बांधणार, काय करावं, असाच इंग्लिश सोडून जाईल मी.
हम्म. जा.
काय नवीन घेतली पाहिजे यार, खराब झाली. मित्रांनो, आता वाजले दुपारचे 11:30. आता घरी आलोय जस्ट कॉलेजमधून. हे थकलो आज, लवकर सुटला कॉलेज, आज हाफ डे होता. सध्या इलेक्शन वगैरे आली त्याची तयारी केलं कॉलेजमध्ये. लवकर आलोय पण आता घरी जातो आणि बघतो मम्मी काय करते. नाश्ता पण करायचा, मी अजून नाश्ता नाही केलाय. मित्रांनो, जेवायला या किंवा नाश्ता करायला या. बघा मस्त की चण्याची भाजी आहे आणि चपात्या आहेत. पटकन घालू आणि सकाळी नाश्ता नव्हता केला, आता नाश्ता करून घेतो पटकन. माझ्यासाठी नाश्ता म्हणजे आता एकच झाला, कारण की आता 12 वाजलेत. पटकन खातो आणि मग तुम्हाला भेटतो अभ्यास करायच्या वेळेस.
त्र्यंबक, बाथरूम मध्ये माझा मोबाईल घेऊन काय करतोय तू? त्याला धुवायचं आहे काय?
Water test, water test.
हं? कशासाठी?
जाऊ टाकू स्पीकरमध्ये.
गा बस, मोबाईल दे इकडे. काय करतोयस?
वॉटर टेस्ट टाकू काय बघा,
नाही त्र्यंबक, मोबाईल दे इकडं.
पूर्ण भरली आहे बाटली.
तुला फटके खायचेत वाटतं आता.
तर आता मित्रांनो मी करणार आहे, आता माझ्या मोबाईलमध्ये तर हा AI, पण ह्याच्यामध्ये पण आहे. हा जरासा थोडासा फास्ट आहे ना, माझा थोडासा स्लो आहे. माझा 3 वर्ष जुना फोन आहे, हा लेटेस्ट मॉडेल आहे. त्याला मी रिंग कशी मारा.
ए तर मग मस्ती नाही हा मोबाईलशी.
असा करा.
नाही, खरंच माझा मार खाशील तू आता.
60,000 दिले, 60,000.
म्हणूनच सांगते, तुला पैशाची किंमत नाही काय?
हलका फुलका नाही तो, तो हलका फुलका नाही, तो भारीतला फोन आहे.
पण म्हणून आपटायचा का? कोणत्या, ए बघ, कोणत्याही वस्तूचा रिस्पेक्ट करायचा.
नाही. अरे माझा हा मित्रांनो, आपण विषयावरून भरकटतोय. हे बघा, तुम्हाला मी मागं दाखवलं, मी माझी बुटं मागवलेली ऑनलाईन रेड टेपची. सो मला ती साफ करायची. पण ही कसली भारीतली बुटं, आपल्याला ते खाराटा बिराटा घासून त्यांचं घालवायचे नाही. सो आता आपण जाऊयात गुगल जेमिनायकडं. हे गुगल, काय तुमचा पण रिस्पॉन्स नाही देत. हे गुगल, हे गुगल, थांबा, आपण आता हे गुगल स्टार्ट केलंय.
आवाज नंतर कधीही बसू शकता. ओके, तुम्ही तयार असाल तेव्हा मी इथेच असेन.
हो हो गुगल, मी तुला आता माझे हे शूज दाखवत आहे रेड टेपचे. हे एक ब्रँडेड शूज आहेत. सो आता हे खूप घाण झाले.
त्र्यंबक शेट, काय चाललंय?
काय बोलता?
मोबाईल बघतोयस?
टाइमपास, काय काम धंदा नाही ना, रिकाम तिकडे कामं करतोय.
कशाबद्दल?
टाइम आहे म्हणून टाइमपास करतोय आता.
तुला अभ्यास करायला सांगितला.
माहिती आला अभ्यास करून करून 10 वर्ष अभ्यास केला, बस नाही का?
10 वर्ष काय, आयुष्य आहे तोपर्यंत अभ्यासच करायचा आहे.
मग आयुष्य कधी जगायचं माणसाने?
ते करता.
10वीपर्यंत बोललात की 10वीपर्यंत अभ्यास कर, मग अभ्यास करायची गरज नाही बाळा. आता 11वीला बोलताय तर मग 11वी 12वी अभ्यास कर, मग काय बसून खायचंच आहे सगळं. मग 11वी 12वी बोलाल त्र्यंबक काय फक्त इंजिनिअरिंग करायची 4 वर्ष, मग बसून खायचंच आहे. मग बोलाल त्र्यंबक आता काय 50 वयापर्यंत कामाला जा, मग बसून खायचंच आहे.
हा, मग काय?
मग बोला त्र्यंबक आता पैसे कमवायची वेळ आली, त्र्यंबक आता वय झालंय, आता बिझनेस स्टार्ट कर किंवा काहीतरी घरातल्या घरात काम कर, हातपाय चालव, घरात बसून नको राहू.
मग अरे मी काय 200 वर्ष जगणार आहे काय की तू म्हातारा होईपर्यंत मी असेल?
मग बोला सोडा ना, तुम्ही काय बोलता, तुम्ही काय बोलता, बाकी सोडा, माझा सोडा, मी काय टाइमपास करत बसलोय.
तुला अभ्यासावर कॉन्सन्ट्रेट कर, समजलास?
पण मला टाइमपास करायचा आहे मोबाईलवरती आणि वही पुस्तक घेऊन.
फटके देईन ना फटके.
मला सांगा, कोणता माणूस किंवा कोणता मुलगा वही पेन घेऊन टाइमपास करतो?
अरे असतात भरपूर जण. वही पेन घ्यायचा आणि मस्त खयालो में, अभ्यासाकडे लक्ष नाही, मनात वेगळंच काहीतरी.
पण मी लिहितोय अक्षरशः, मग मी काय मनात विचार करणार?
हा, काय माहिती आता तू लिहितोय की नाही, मी कुठे बघितलंय? मी तर माझं काम करत होते ना.
वा वा, जावा नाश्त्याची तयारी करा बाबा.
ए बाबा, मी नाही नाश्ता वगैरे काय करणार. ते नूडल्स आहे ते खा. वैताग आला तुझा नाश्ता करून करून. रोज आमचा नाश्ता पाहिजे, नाश्ता पाहिजे.
नका नाश्ता नका करू बाबा, तुम्ही नाश्ता करता, मी रात्रीचा उलटा करतो मग येड्यागत.
चपाती भाजी खा आपली, सगळ्यात बेस्ट.
त्या दिवशी रात्री 2 वाजता उलटी गेली तुमच्यामुळं.
चपाती भाजी खा.
चपाती भाजी नको बाबा, जाऊ द्या.
नो, आज आईने बनवली आहे मॅगी परत संध्याकाळच्या नाश्त्यात. आईला काय काम म्हणजे आईला काम करायचं नव्हतं.
काय बोलस?
आईला आज मला काहीतरी चांगलं चटपटीत बनवून द्यायचं होतं, म्हणून आईने आज मॅगी बनवून दिली आहे मला स्पेशल. हे बोलतोय हो.
उद्या भेट, उद्या मस्त नाश्ता देते तुला, धपाट्यांचा, धपाट्यांचा नाश्ता.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल. हा, मस्त आहे धपाटे, मी खाल्ले आहेत. बनवा बनवा, तुम्ही पण खाताय मॅगी? मला पण दिली आहे. चला पटकन मॅगी खातो आणि मग तुम्हाला भेटतो. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Take care, bye bye, see you, good night.